नागपूरमध्ये शुक्रवारी शिवभोजन योजनेच्या अनुदानावरून मोठा संताप उसळलेला पाहायला मिळाला. गेल्या 10 महिन्यांपासून अनुदान रखडल्याचा आरोप करत शिवभोजन संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार मोर्चा काढला. सविस्तर माहितीनुसार नागपूर शहरात शिवभोजन योजनेच्या अनुदानाचा प्रश्न गंभीर बनला आहे. शिवभोजन संघटनेच्या वतीने शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष सुनील बॅनर्जी यांच्यासह अनेक केंद्र चालक सहभागी झाले होते. संघटनेचा आरोप आहे की गेल्या 10 महिन्यांपासून शासनाकडून अनुदान मिळालेले नाही, त्यामुळे अनेक शिवभोजन केंद्रे आर्थिक अडचणीत सापडली असून काही केंद्रे बंद होण्याच्या मार्गावर आहेत.
थकीत बिल आहे, 9 महिने झाले आहे. मी पण एक संचालिका आहे. इथे आलेली संख्या पाहत असताना आपण नागपूरचेच नाही तर ग्रामीणचे आणि आजूबाजूच्या शहराचे पण लोक इथे आलेले आहेत. त्यांचे पण बिल असेच थांबलेले आहेत. सगळे आपापले प्रयत्न करून थकले आहेत. सरकार फक्त आम्हाला आश्वासन देत असते, आज देऊ उद्या देऊ असं म्हणून सांगत असते आणि आम्हाला टाळाटाळ करण्यात येत आहे.
ही योजना तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळात सुरू करण्यात आली होती. गरीब आणि गरजू नागरिकांना कमी दरात भोजन उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश होता. संघटनेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसेच महसूल मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे निवेदन सादर केल्याची माहिती आहे.
10 महिन्यापासून इतक्या अडचणीत आलो आहोत आम्ही की आम्ही आपलं शिवभोजन कसं चालवायचं. रोज 100 लोकांना जेवू घालावं लागतं. माझ्या शिवभोजनमध्ये विधवा महिला, त्यांना पेमेंट करावंच लागतो, कारण आमच्या भरोश्यावर ते आहेत, ते आपलं घर कसं चालवतील. पण आज आमचीच अशी नौबत आली आहे की आम्ही आपलं घर कसं चालवावं.
जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलनादरम्यान या आंदोलनकर्त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना घेराव घालून आपल्या मागण्या त्यांच्यासमोर मांडल्यात.
इतकी सुंदर स्कीम सरकारने आणलेली आणि सरकारची स्कीम सरकार चालवतो, जनतेसाठी चालवतो, गरीब जनतेसाठी चालवतो. मग ही इतकी सुंदर स्कीम ती चालू ठेवण्यासाठी लागतो पैसा. आज 9 महिने आम्ही जे काही केलं असेल पण आमचं शिवभोजन आम्ही चालू ठेवलेलं आहे आणि पुढेही ठेवू. सरकार काही आश्वासन तर द्यावे आम्हाला, पैसा देणार नाही देणार, केव्हा देणार. 9 महिने म्हणजे खूप मोठे होत. जवळपास 18-19 करोड आमच्या नागपूर शहराचे आहे. तसं पाहता तर पूर्ण महाराष्ट्राचं शिवभोजन केंद्राचे बिलं थांबलेले आहे.
मात्र आतापर्यंत फक्त आश्वासने मिळाल्याचा आरोप संघटनेने केला आहे. लवकरात लवकर अनुदानाची रक्कम मिळाली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा शिवभोजन संघटनेने केला आहे.
आणि आताची परिस्थिती अशी आहे की जे शिवभोजन हे गरीब गरजूंसाठी जी योजना सुरू केली आहे, पण आता गरिबांवर पण आता अत्याचार होणं सुरू झालं, कारण की बिलच नाही येणार तर शिवभोजन कसे चालवायचे याचा विचार आम्हा सर्व महिलांना पडला आहे. सर्वात जास्त जर बघितलं तर आता बचत गटाच्या महिला सगळ्यात जास्त प्रमाणात शिवभोजनमध्ये काम करीत आहे व त्यांचे पेमेंट आम्ही देऊ शकत नाही, ही खूप मोठी बाब आहे आमच्यासाठी. कारण ही योजना चालवत असताना बरेच अडचणी आम्हाला येत आहे, कारण की किराण्यावाल्याचे, घरमालकांचे बिल, जे आमचे हॉटेलचे बिल आहे ते सुद्धा अजून देणं झाले नाही आहे. तरी सरकारना एक विनंती आहे की हे शिवभोजनचे बिल लवकरात लवकर आम्हाला देण्यात यावे.
त्यामुळे हा प्रश्न आता राजकीय आणि प्रशासकीय स्तरावरही चर्चेचा विषय ठरत आहे.
10 महिन्याचं पेमेंट आमचं निघालं पाहिजे आणि नियोजन करून आणि परत आर्थिक वर्षामध्ये याचं नियोजन केलं पाहिजे असं मला तरी वाटते. पहा, आता याच्यासाठी सर्व आता पूर्ण महाराष्ट्रातले संयोजक सुद्धा येतील, शिवभोजन संचालक, तर आंदोलन तीव्र आंदोलन होईल असं मला वाटते. कारण कसं आहे की आता डोक्यावर म्हणजे डोक्यापर्यंत पाणी गेलेलं आहे, आमच्या डोळे, नाक, कान सर्व बुडून गेलेले आहेत. त्याच्यामुळे आता तीव्र आंदोलनाची वेळ आलेली आहे.
शिवभोजन योजनेच्या माध्यमातून हजारो गरजू नागरिकांना दररोज भोजन मिळते. मात्र अनुदान रखडल्याने ही सेवा धोक्यात येण्याची शक्यता व्यक्त आहे. शासन यावर नेमका काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
और देवाभाऊ मुख्यमंत्री बने तब से हमको अनुदान नियमित तौर पे मिल नहीं रहा शिवभोजन, इसलिए काफ़ी दयनीय स्थिति में हमारे शिवभोजन केंद्र संचालक चल रहे हैं। कर्ज बाजारी हो गए हैं, ब्याजों का मतलब बहुत सारा हिस्सा प्रॉफिट रहता ही है, लेकिन वो प्रॉफिट का बहुत सारा हिस्सा वो ब्याज में जा रहा है। और अब तो किसी के पास गहने रखने लायक थे तो उसने गहने रख दिए, अब तो उसके पास गहने भी रखने लायक नहीं है। अब बैंक का ब्याज भी देने लायक उनके पास अभी पैसे नहीं है। उनको रूम, किराए का रूम था घर में।
या आंदोलनादरम्यान पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय सांगितलं ते जाणून घेऊया.
मी मागच्याच कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्रीजी आणि छगन भुजबळजी यांच्याही चर्चा केली आहे आणि आताही त्यांच्याही चर्चा करतो आहे. मागच्याही काळापासून शिवभोजन थाळीचे पैसे प्रलंबित आहे. काही ठिकाणी 4 महिन्यापासून आहे, काही ठिकाणी 6 महिन्यापासून आहे. मी आजच माननीय मुख्यमंत्री महोदयाशी आणि आत्ताच भुजबळ साहेबांशी मी चर्चा करतो आहे. मला वाटतं की लवकरात लवकर यांना पैसे मिळतील याचा पुढाकार मी घेईल, कारण मला आज या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये संतप्त भावना या शिवभोजन थाळीच्या आमच्या लाडक्या बहिणींच्या आहे, मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे आणि काही लोकांनी कर्ज काढलेलं आहे. तर निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर यांना त्यांच्या कामाचे पैसे दिले पाहिजे, शिवभोजन थाळीचे पैसे दिले पाहिजे, याकरता मी स्वतः फॉलोअप करतो.
महाराष्ट्रभर ही समस्या आहे. सरकार काही एक वेगळी रक्कम काढून तोडगा काढण्याची तयारी आहे, कारण गरीब महिला आहे या सगळ्या.
मला हे माहिती आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणावर कर्ज काढून शिवभोजन थाळी चालवलेली आहे. मागच्याही 15 दिवसापूर्वी मला यांचं निवेदन दिलं होतं, आमच्या सर्व बहिणी आल्या होत्या. पण मी निश्चितपणे आजच माननीय मुख्यमंत्री महोदयाची आणि माननीय छगन भुजबळ साहेबांची चर्चा करून यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करील, कारण त्यांच्या भावना संतप्त आणि बरोबर आहे. 5-6 महिन्यापासून त्यांना पगार मिळाला नाही. पण काही लोकांनी तर असं मी सर्वांचं ऐकत असताना, सर्वांचे निवेदन घेत असताना काही लोकांनी जास्त आक्रोश तयार केला. मला वाटतं जर मी ऐकतो आहे, जर मी चर्चा करतो आहे, त्यावेळी मात्र थोडा जास्तीच पद्धतीने आंदोलनात पवित्रा घेतला आहे. मी पोलिसांना सांगितलं आहे त्यांच्यावर कुठली कारवाई करू नका, पण शिवभोजन थाळीचे पैसे नक्की मिळवून देणार आहे.
भाऊ, या महिलांचं असं म्हणणं आहे की हा उपक्रम सुरू ठेवणं खूप अवघड आहे, कारण की 10 महिने झाले ना कर्ज काढू काढू सध्या हा उपक्रम चालू ठेवला जात आहे.
बरोबर आहे, 9 महिने झाले त्यांचे, 6 महिने झाले त्यांचे पैसे नाही आहे, त्यांना कसं काय अफोर्डेबल होणार आहे? त्यामुळं त्यांनी सरकारकरता काम केलं आहे, सरकारी योजनेकरता काम केलं आहे, त्यांचे पैसे मिळालेच पाहिजे या भावनेची मी आहे. मी मुख्यमंत्र्याशी आणि अन्न पुरवठा मंत्र्याशी आज बोलेल आणि त्यांच्या सर्व तीव्र भावना मी आजच भुजबळ साहेबांशी आता बोललो, ते एका डॅशवर भाषण देत आहे, त्यांचं भाषण संपलं की माननीय भुजबळ साहेबांशी बोलून येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय मी मांडेल आणि निश्चितपणे लवकरात लवकर त्यांना कसा पैसा मिळेल याची काळजी मी घेईल.